नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाची खमंग कुरकुरीत अशी भजी बघणार आहोत. तर आषाढी एकादशी निमित्त ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा किती छान कुरकुरीत झालेली आहे. आवाजावरून लक्षात आलं असेल की भजी केवढी कुरकुरीत आहे. रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून घेतलेले आहेत. जाड किसणीवर आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे. अशी बारीक किसणीवर हे किसू नका, का त्याचं कारण पुढे तुम्हाला सांगेलच भजी तळताना. तर बघा, जाड किसणीवर पटपट किसल्या जातात आणि जाडसर याचे काप तयार होतात. जाड किसणी नसेल ना तर त्याच्या चकल्या पाडून उभ्या सुरीने तुम्ही काप करून घेऊ शकता, म्हणजे किसल्याप्रमाणे हा बटाट्याचा किस तयार होईल. तर बघा किती छान जाडसर असा एकसारखा इथे किस तयार झालेला आहे. सर्व बटाटे इथे मी किसून घेतल्यानंतर ना स्वच्छ पाण्यामध्ये आता आपल्याला हे धुवून घ्यायचे दोन वेळा, जेणेकरून त्याचं जे काही एक्स्ट्राचं स्टार्च असेल ना ते निघून जाईल. आता एकदा धुवून घेतलेत, त्यातलं पाणी काढून टाकलंय, पुन्हा दुसरं पाणी टाकलंय आणि यातनं आपण आता चांगला हा जो किस आहे ना तो हाताने असा पिळून घ्यायचा आहे आपल्याला. जितकं शक्य होईल तितका हा किस जो आहे ना तो आपल्याला पिळून एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि मग यामध्ये आपण आता बाकीचं जे साहित्य आहे ते मिक्स करूयात. पाच सहा हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत, ते एक मोठा चमचा वाटण यात टाकलं. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे सैंधव मीठ घालते आणि त्यानंतर ना आपल्याला कुरकुरीत खमंगपणा येण्याकरता यामध्ये साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. साधारण चार पाच चमचे साबुदाणा हलकासा गरम करून घेतला कडक होईपर्यंत आणि तो मिक्सरला फिरून घेतला आणि त्याची पावडर आता यामध्ये टाकली आहे. तसंच इथे वरईसुद्धा गरम न करता मिक्सरला मी बारीक करून घेतली होती. जितका साबुदाणा असेल त्यापेक्षा डबल किंवा ट्रिपल आपल्याला यामध्ये हे वरईचं पीठ घालायचं आहे. जाडसरच आहे. जर तुम्हाला नरम भजी हवी असेल ना तर अगदी विकत मिळतं तसं चिकन वरईचं पीठसुद्धा, भगरीचं पीठ यामध्ये घालू शकता. कोथिंबीर ऑप्शनल आहे, उपवासाला खात असेल तर घाला, नसेल खात नाही टाकली तरीसुद्धा चालेल, किंवा जिरं तुम्ही खात असाल ते सुद्धा घालू शकता. आता सुकं साहित्य ना अगोदर चांगलं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालत छान याचं मी मिश्रण तयार करून घेणार आहे. पाणी यामध्ये बेताने घालायचं, खूप ओलसर हे बॅटर बनवायचं नाही. आणि शक्यतो असं मिश्रण तयार झालं ना दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवायचं, म्हणजे यामध्ये जे काही वराईचं पीठ आहे, साबुदाण्याचं पीठ आहे ना ते छान भिजल्या जाईल आणि थोडेसे मऊसूतसुद्धा हे भजी येतील. अति कडक आपल्याला ही भजी नको आहेत. जर ताबडतोब तुम्ही ही भजी करायला घेतले ना तर ते खूप जास्त कडक लागतील, कुरकुरीत खमंग लागणार नाही. त्यामुळे व्यवस्थित पीठ इथे मी भिजून दिलंय. थोडंसं मिश्रण टाकून बघितलं, पीठ छान भिजलं गेलंय आणि छान आता एक एक करून भजी सोडून घेते. जास्त मिश्रण हातामध्ये दाबून यामध्ये भजी सोडायची नाही.
भजे कमी आणि याचे कटलेट किंवा गोळेच जास्त दिसतील, त्यामुळे थोडंसं सुट्टं मिश्रण करून भजी तळायला घ्यायची. आणि राहिला विषय बटाट्याचा किस आपण जाडसर किसणीवर का किसला, तर त्याचं कारण असं बघा, कडेने हा तुम्हाला भजीला बटाट्याचा किस दिसत असेल, तो तळायला जास्त वेळ लागत नाही बटाटा, पण साबुदाण्याचं पीठ किंवा भगरीचं पीठ तळायला वेळ लागतो, त्यामुळे दोन्हींचा वेळ मॅच व्हावा याकरता मी बटाट्याचा किस थोडासा जाडसर ठेवला आहे. जर बारीक किसणीवर बटाटा किसला गेला तर तो बटाटा पटकन तळला जातो, पण मात्र साबुदाण्याचं पीठ किंवा भगर त्या टायमिंगमध्ये तळल्या जात नाही, त्यामुळे बारीक जर किस असेल तर तो पटकन तळून जळला जाऊ शकतो आणि भजी करपट लागू शकतात. त्यामुळे बटाट्याचा किस जो आहे ना तो जाडसरच ठेवायचा आहे. भजी तळून होत आली आहे. याचबरोबर मी चार पाच हिरव्या मिरच्या मध्यभागी चीर देऊन त्याही तळून घेते गार्निशिंगसाठी. तर ज्याप्रमाणे आपण इतर कांदा भजी असे तळतो त्याचप्रमाणे ही भजीसुद्धा तळून घेतलेली आहे. मध्यम आचेवर आणि मध्यम तापलेल्या तेलावर, बिलकुल तेलकट होत नाही, खूप छान खमंग कुरकुरीत होतात. आता भजी मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळल्या गेलेली आहे, मिरचीही तळल्या गेलेली आहे. गरमागरम उपवासाची ही खमंग कुरकुरीत अशी भजी वाढायला घेऊयात. खूप छान बनून तयार होते. उपवासाच्या दिवशी ही रेसिपी तुम्ही जरूर करून बघा, खात्रीशीर तुम्हाला आवडेल. याबरोबर गरमागरम आल्याचा चहा सर्व केलेला आहे. रेसिपी करून बघा, कमेंट करून कशी झाली हे कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त खमंग नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.